हिंदू एकदा त्यांच्या वतीन आज मेळावा आयोजित केला हिंदू असं त्या मेळाव्याचं नाव आहे आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे साहेब ज्यांनी हा कार्यक्रम का आयोजित केला ते आपले आमदार येथील राजेश शिंदे माजी आमदार जिंत पाटील भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदाराई केळकर शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चणाळे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून काका सरडा माजी महापौर माजी उपमहाप्रमुख खोडेकर माजी स्थायी समिती सभापती निरेंद्र आवडी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ताई जेवढी नावोबा लिहून दिली जेवढे वाचले आता ते राहिल्याशी त्याबद्दल जागृत करण्यासाठी हा मेळावा निशिताच उपयोग काही जास्त प्रमाणात दुःख मांडेल कधी कधी राणे साहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस मराठी माणूस राहिले जबाबती पासून ते दोन चारटे इथे असो बिघडलं तर पुढे काय करायचं नाही मी तो येण्याचे मार्गावर आहे त्यामुळे आपल्याला कंट्रोल मध्ये राहायला पाहिजे तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्याबरोबर आहे आपण जनता मागे विधानसभा झाली लोकसभेला आपल्याला निसर्ग विजय केला थोडसा पराजय काय काही पक्षांमध्ये मतदान केलं पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी फटक येतो फटक घे एक साथ रोग घे तर टिको घे या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटी हे हिंदू म्हणजे हिंदू म्हणजे ताकद आज आम्ही सभागृहात होतो राणेसाहेब पण असता आम्ही बोलतो सभागृह एवढीच गल्ली राहील या पद्धती त्यांच्यासाठी बाकी सगळं सभागृह आमचं आहे का नाही ते पण येतात जातात बसतात काय बोलायला जास्त नाही विरोध पक्ष नेता नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे का मग अशी पाऊल केंद्र पाऊल टाकायला त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर लोक चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही हिंदू त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत आम्ही चार वेळा चौकार मारलाय बघा तुम्ही हाटरी झाली म्हणता चुकीचं म्हणला पण तिथून चौकार मारलाय आम्ही